तुम्हीही गाजराची साल फेकून देता का? सालीचे आहेत अनेक फायदे. आजकाल बाजारामध्ये गाजर खूप स्वस्त दरात मिळत आहे. लोक स्वस्त आणि ताज्या गाजरांपासून अनेक प्रकारच्या पाककृती बनवतात. त्यापैकी काहीतरी खास आपल्या सर्वांच्या घरात नक्कीच बनत असेल. हलवा, लोणचे आणि कोशिंबीर यासह अनेक पदार्थ आणि पेय देखील गाजरापासून बनवले जातात. लोकांना गाजराची भाजीही खूप आवडते, पण गाजर कापण्यापूर्वी लोक त्याची साल काढून फेकून देतात. तुम्हीही गाजर सोलून साल फेकून देता का? गाजराची साल फेकून देण्याऐवजी त्याचा अनेक मार्गांनी पुन्हा वापर तुम्ही आता करू शकता. गाजराच्या सालीचे अनेक पदार्थ आहेत जे सहज बनवता येऊ शकतात. गाजर सोलल्यानंतर साल फेकून देण्याऐवजी स्वच्छ पाण्याने धुवा, कपड्याने पुसून टाका आणि कोरडे राहू द्या. चाकूच्या सहाय्याने गाजराच्या सालीचे 2-2 इंच तुकडे करा. तेल लावा, मीठ, चिली फ्लेक्स आणि ओरेगॅनो शिंपडा आणि एअर फ्रायरमध्ये तळून घ्या. चविष्ट कुरकुरीत चिप्स सर्व करण्यासाठी तयार आहेत. सूप बनवण्यासाठी तुम्ही गाजराची साल देखील वापरू शकता. सूप बनवण्यापूर्वी गाजर स्वच्छ पाण्याने धुवून कापून घ्या. सालीमध्ये पाणी आणि मीठ घालून कुकरमध्ये उकळा. आता एका कढईत काढून चांगले शिजवून घ्या. चवीनुसार मिरपूड आणि साखर घाला आणि गरम सर्व करा. हे हवे असेल तर त्यात तुम्ही कॉर्न पीठसुद्धा घालू शकता, ज्यामुळे या सुपाला दाटसरपणा येईल. सॅलेड किंवा इतर पदार्थ सजवण्यासाठी गाजराची साल वापरा. साल धुवून बारीक चिरून घ्या आणि नंतर सॅलेडवर पसरवा, ज्यामुळे मुलंही कलरफुल सॅलेड पाहून खुश होतील. गाजराची साल धुवून बारीक चिरून घ्या. कापल्यानंतर 2 ग्लास दुधात उकळण्यासाठी सोडा. दूध आणि गाजराची साले उकळून घट्ट झाल्यावर त्यात साखर आणि वेलची पूड टाका आणि थोडा वेळ शिजवा. सर्व काही चांगले शिजले की नीट मिक्स करून सर्व करा. गाजराच्या सालीपासून मुलांसाठी कॅन्डीज बनवता येतात. गाजराची साल नीट धुवा, वाळवा आणि एका पॅनमध्ये साखरेचा पाक तयार करा. गाजराची साल जाडसर पाकात बुडवून प्लेटमध्ये ठेवा. बेक करा आणि मुलांना सर्व करा. दिली गेलेली माहिती प्राथमिक आहे. ही माहिती वैद्यकीय सल्ल्याचा पर्याय होऊ शकत नाही. याचे व्यक्तीनुसार भिन्न परिणामही होऊ शकतात. या माहितीचा उपयोग करण्यापूर्वी आपण डॉक्टरांकडून खात्री करून घ्यावी.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.